एक कच्चा बटाटा वापरून सकाळच्या नाश्त्यासाठी, मुलांच्या टिफिनमध्ये देण्यासाठी, दुपारच्या किंवा रात्रीच्या जेवणासाठी अगदी 10 मिनिटांमध्ये तयार होणारे गरमागरम कुरकुरीत असे बटाट्याचे थालीपीठ आज आपण बनवणार आहोत. रेसिपी तुमच्याबरोबर नेहमीप्रमाणेच भरपूर टिप्स शेअर केलेली आहे, त्यासाठी ही रेसिपी शेवटपर्यंत जरूर पहा. रेसिपी आवडल्यास चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट करा. तसेच ही रेसिपी जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये, नातेवाईकांमध्ये शेअर करा. अधिक वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार, मी संध्या, संध्याच रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. सर्वात प्रथम ना कुरकुरीत असे बटाट्याचे थालीपीठ बनवण्यासाठी ना इथे मी एक कच्चा बटाटा घेतला होता. तो आधी स्वच्छ धुवून त्याचे साल काढून पाण्यामध्ये ठेवला होता, जेणेकरून हा बटाटा काळा पडला जाणार नाही. तर आज आपण एक कच्चा बटाटा वापरून गरमागरम कुरकुरीत असे बटाट्याचे थालीपीठ बनवणार आहोत. त्यासाठी ना इथे मी हा बटाटा खिसून घेत आहे. तर हा बटाटा खिसून घेत असताना मोठमोठा असा खिसून घ्यायचा आहे, बारीक अजिबात खिसायचा नाही. बारीक खिसून घेतल्यामुळे ना हे बटाट्याचे थालीपीठ जे आहे ना ते कुरकुरीत असे होत नाही. तसेच हा बटाटा खिसताना पाण्यामध्ये खिसून घ्यायचा, जेणेकरून खिसलेला बटाटा जो आहे ना तो आपला काळा पडला जाणार नाही. तर इथे पाहू शकता अशा प्रकारे सर्व बटाटा जो आहे ना तो मी खिसून घेतला आहे. तर इथे पाहू शकता इतपत मोठ्या प्रमाणात हा बटाटा खिसून घ्यायचा आहे. खिसून घेतलेला सर्व बटाटा जो आहे ना तो आता इथे मी 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ असा धुवून घेणार आहे, कारण इथे तुम्ही पाहू शकता बटाट्याला फेस आलेला आहे. तसेच बटाट्यामध्ये स्टार्चचे प्रमाण जास्त असते. तर आता इथे मी बटाटा जो आहे ना खिसून घेतलेला तो 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ असा धुवून घेत आहे, जेणेकरून यामध्ये स्टार्चचे प्रमाण कमी होईल. तर इथे मी सर्व खिसलेला बटाटा स्वच्छ असा धुवून घेतला आहे. तर आता हा खिसलेला बटाटा काळा पडला जाऊ नये यासाठी ना इथे मी यामध्ये 1 ग्लास पाणी ॲड करून घेत आहे. पाणी ॲड केल्यानंतर ना आता हा खिसलेला बटाटा मी बाजूला ठेवून देणार आहे व थालीपीठाची तयारी करणार आहे. तर थालीपीठ बनवण्यासाठी लागणारे वाटण जे आहे ना ते आपण तयार करून घेऊया. त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ॲड करत आहे 10 ते 12 लसूण पाकळ्या, तसेच 2 हिरव्या मिरच्यांचे तुकडे. इथे ना तिखटाचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता. हिरव्या मिरच्या ॲड केल्यानंतर यामध्ये ॲड करत आहे 1 छोटा चमचा जिरे. तर आता इथे पाहू शकता अशा प्रकारे ना मी जाडसर असे हे वाटण तयार करून घेतले आहे. थालीपीठ बनवण्यासाठी ना वाटण तयार आहे. आता आपण थालीपीठ बनवण्यासाठी लागणारे जे पीठ आहे ना ते तयार करून घेऊयात. त्यासाठी ना आपण जो खिसून घेतलेला बटाटा होता ना त्यामधील सर्व पाणी मी निथळून बाजूला काढून घेतले आहे व हा खिसलेला बटाटा एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेतला आहे. आता या खिसलेल्या बटाट्यामध्ये ॲड केला आहे एक मोठ्या आकाराचा बारीक चिरलेला कांदा, यानंतर काही बेसिक मसाले ॲड करत आहे. सर्वात प्रथम एक छोटा चमचा हळद, हळदीमुळे थालीपीठाला कलर खूप छान येतो. तसेच पाव चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर ॲड केली आहे, ही फक्त इथे मी कलरसाठी ॲड केलेली आहे. तसेच तयार करून घेतलेले वाटणही ॲड केले आहे. यानंतर यामध्ये मी ॲड करत आहे आपले थालीपीठ जे आहे ना ते छान असे खुसखुशीत तसेच कुरकुरीत व्हावे यासाठी 2 चमचे तांदळाचे पीठ. जर तुमच्याकडे तांदळाचे पीठ नसेल तर अशा वेळेस तुम्ही बारीक रवाही ॲड करू शकता. तांदळाचे पीठ ॲड केल्यानंतर आता यामध्ये ॲड करत आहे बेसन पीठ. तर इथे मी 1 वाटी बेसन पीठ घेतले होते, यातील अर्धी वाटी बेसन पीठ सुरुवातीला ॲड केले आहे, अर्धी वाटी बाजूला ठेवून दिले आहे. यानंतर यामध्ये ॲड केले आहे चवीनुसार मीठ, तसेच सर्वात शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर. कोथिंबीर ॲड केल्यानंतर ना आता हे सर्व साहित्य जे आहे ना या खिसलेल्या बटाट्यामध्ये पूर्णपणे एकजीव होईपर्यंत इथे मी मिक्स करून घेत आहे. तर इथे मी सांगितले होते की सुरुवातीला बटाटा जो आहे तो जरा जाड जाड खिसून घ्यायचा, बारीक खिसायचा नाही. ते याच कारणासाठी अशा प्रकारे जेव्हा आपण हे सर्व साहित्य एकजीव करत असतो तेव्हा तो जो खिसलेला बारीक बटाटा आहे ना तो स्मॅश होतो, त्यामुळे आपले जे थालीपीठ आहे ना ते कुरकुरीत असे होत नाही. तर आता इथे मी हे सर्व मिश्रण जे आहे ना ते छान असे मळून घेतले आहे. तर इथे मला आणखीन थोडे पीठ ॲड करण्याची आवश्यकता वाटत होती, त्यानुसार मी आणखीन उरलेले आपले जे अर्धी वाटी बेसन पीठ होते ना ते यामध्ये ॲड केले आहे व परत एकदा हे सर्व मिश्रण जे आहे ना ते छान असे मळून घेत आहे. तर यामध्ये ना बटाट्याचा खीस जो होता ना आपण खिसलेला त्याचा जो ओलसरपणा होता ना त्यामध्येच हे पीठ मी मळून घेतले आहे. परंतु इथे मला थोडेसे पाणी ॲड करण्याची आवश्यकता वाटत होती, त्यानुसार इथे मी पाव कप पाणी आणखीन ॲड करून आता इथे थालीपीठाचे मिश्रण जे आहे ना ते छान असे तयार करून घेतले आहे. पाहू शकता हे थालीपीठाचे मिश्रण जे आहे ना ते मी जास्त घट्ट किंवा जास्त पातळ असे ठेवलेले नाही, मध्यम दाटसर अशी याची कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे. चमच्याने याची सहजरित्या अशी धार पडली पाहिजे, म्हणजेच आपले थालीपीठाचे बॅटर जे आहे ना ते छान असे तयार आहे. तर इथे आज आपण थालीपीठ जे आहे ना ते न थापता बनवणार आहोत, त्यासाठी अशा प्रकारची कन्सिस्टन्सी योग्य प्रमाणात ठेवायची आहे. थालीपीठाचे बॅटर तयार आहे, आता थालीपीठ बनवून घेऊयात. त्यासाठी ना तवा गरम करण्यास ठेवला होता, तवा इथे गरम झाला आहे. तवा गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम जी आहे ना ती मी मीडियम ठेवली आहे. आता या तव्यावरती ना सुरुवातीला मी 3 ते 4 चमचे ना तेल ॲड केले आहे व हे तेल जे आहे ना ते छान असे तव्याला ग्रीस करून घेतले आहे. तेल ग्रीस केल्यानंतर आता तयार बॅटरपैकी ना इथे मी 1.5 पळी बॅटर घेऊन ना अशा प्रकारे तव्यावरती स्प्रेड करून म्हणजेच पसरवून घेतले आहे. थोडक्यात त्याचे थालीपीठ मी इथे बनवून घेतले आहे. तर हे थालीपीठ बनवताना जास्त पातळ बनवायचे नाही किंवा जास्त जाड बनवायचे नाही. जाड बनवले ना तर खाताना घशामध्ये अडकल्यासारखे होते व पातळ बनवले ना तर जास्त छान असे कुरकुरीत व खुसखुशीत होत नाही. मध्यम असे हे थालीपीठ जे आहे ना ते मी बनवून घेतलेले आहे.
तर आता हे थालीपीठ लगेच पलटवायचे नाही, सेट होऊन द्यायचे. तर इथे पाहू शकता वरची बाजू थालीपीठाची पूर्णपणे सुकली गेली आहे. यानंतर याच्या मी कडा सोडून हे थालीपीठ दुसऱ्या बाजूने भाजण्यासाठी पलटवून घेतले आहे. अगदी सहजरित्या पलटले गेले आहेत, कडाही सहजरित्या मोकळ्या झाल्या आहेत, अजिबात तव्याला चिकटले नाहीये. छान असे आपले हे थालीपीठ जे आहे ना तयार झाले आहे. तर दुसरी बाजूही भाजून घेऊयात. त्यासाठी याच्या बाजूने एक चमचा तेल सोडून घेतले आहे. दुसऱ्या बाजूने थालीपीठ छान असे भाजले गेले आहे. आता इथे तुम्ही पाहू शकता. तर हे थालीपीठ भाजताना थोडा जास्त तेलाचा वापर करायचा, ज्यामुळे थालीपीठ खाताना छान असे लागते. तर अशा प्रकारे थालीपीठ बनवून तयार आहे. उरलेली ही थालीपीठे इथे मी बनवलेली आहेत. तर इथे मी दाखवलेल्या साहित्यामध्ये एकूण 3 मध्यम आकाराची थालीपीठे तयार झालेली आहेत. तर थालीपीठ बनवताना जास्त तेलाचा वापर केल्यामुळे थालीपीठे खाण्यासाठी छान लागतात. तुम्हाला जर कमी तेल आवडत असेल ना तर तुम्ही कमी तेलामध्येही बनवू शकता. तर पाहू शकता फायनली अशा प्रकारे आपली मस्त अशी कुरकुरीत बटाट्याची थालीपीठे खाण्यासाठी तयार झाली आहेत. याचा कलर पाहू शकता, अगदी पाहताक्षणीच ही थालीपीठे खावीशी वाटत आहे. मुलांच्या टिफिनमध्ये देऊ शकता, सकाळच्या नाश्त्यासाठी बनवू शकता, दुपारच्या किंवा रात्रीच्या जेवणासाठीही गरमागरम कुरकुरीत अशी ही थालीपीठे तुम्ही बनवून खाऊ शकता. तर फ्रेंड्स, कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी कमेंट करून जरूर कळवा. रेसिपीसाठी लागणाऱ्या सर्व साहित्यांची यादी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता, जेणेकरून ही रेसिपी बनवताना नक्कीच याचा तुम्हाला उपयोग होईल. तर फ्रेंड्स, ही थालीपीठे जी आहेत ना तुम्ही दह्याबरोबर, लोणच्याबरोबर, चटणीबरोबर किंवा टोमॅटो सॉसबरोबरही खाऊ शकता. तेच तेच नाश्त्याचे पदार्थ खाऊन कंटाळला असताना तर ही अशा प्रकारची एक नवीन रेसिपी नक्कीच घरी ट्राय करा व कशा प्रकारे झाली होती ना हे मला तुमच्या अनुभवाद्वारे कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.